नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, काकडी, कैरी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील गव्हाची आवक वाढली आहे, तरीही गव्हाचे भाव मागील 3 आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र दुसरीकडे गव्हाला उठावही चांगला आहे, त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या 2400 ते 2800 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1100 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. बाजारात कैरी देखील दाखल झाली आहे. बाजारातील कैरीची आवकही वाढतीये, तर कैरीला उठावही चांगला आहे. तरीही कैरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली. सध्या कैरीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. सध्या कैरीचा हंगाम सुरू झालाय. पुढील काळात बाजारातील आवक वाढत जाईल आणि दरही कमी होऊ शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. सोयाबीनची बाजारातील आवक कमी आहे, मात्र सरकारकडील स्टॉकचा बाजारावर दबाव आहे. सरकार आपल्याकडील स्टॉक मार्केटमध्ये कधी आणणार याकडे आता बाजाराचं लक्ष आहे. सरकारकडे जवळपास 19 लाख टन सोयाबीन शिल्लक आहे, तर शेतकऱ्यांकडील सोयाबीनचा स्टॉक कमी झालाय, मात्र तरीही दरावर दबाव आहे. सोयाबीनला आजही बाजारात 4000 ते 4300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील सोयाबीनची आवक यापुढील काळात कमी होत जाईल, त्यामुळे बाजाराची भिस्त सरकारच्या स्टॉकवरच असेल असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावात असले तरी देशात कापसाला उठाव आहे, तर दुसरीकडे CCIची खरेदीही बाजाराला आधार देतेय. बाजारातील आवकही कमी झाली आहे, त्यामुळे देशात कापसाचे भाव टिकून आहेत. सध्या बाजारात कापसाला सरासरी 7100 ते 7700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची आवक पुढील 2 आठवड्यात आणखी कमी होत जाईल याचा दराला आधार मिळेल. मात्र CCI कापसाची विक्री काय दरात करते याचा बाजारावर परिणाम होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.